हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनल तुमच्या मनापासून स्वागत. चला लाईक शेअर सबस्क्राईब करा पटापटा. आज बनवूया दुधी भोपळ्याचे धपाटे. यात मी चार प्रकारचं पीठ घेतले. गव्हाचं पीठ घेतले दोन चमचे, त्यात तोच एक चम्मच मी ज्वारीचं पीठ घेतले. आणि त्याच्यानंतर आपले जे पोहे खायचे चम्मच असतात त्या चमच्याने तीन चम्मच तांदळाचं पीठ आणि तीन चम्मच बेसन पीठ. नंतर थोडीशी हळद, लाल तिखट आणि ओवा टाकून याला छान मिक्स करून घेतले. यात मी कांदा, हिरवी मिरची हे मी ल नंतर टाकणार आहे, कारण की दुधी भोपळा जो मी किसला होता तो काळा पडायला लागला होता, म्हणून अगोदर मी याला पिठात मिक्स करून ठेवणार आहे बाजूला. आणि आपला कांदा, हिरवी मिरची, लसूण, जिरं याचं वाटण करून घेणार आहे जाडसर मिक्सरला. बघू शकता तुम्ही. कोथिंबीर चिरून घेतली छान बारीक, कांदा घेतला आहे मीडियम साईजमध्ये कट करून, चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. छानपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला वाटलं चम्मचनी होईल, पण ते चम्मचनी काही झालं नाही, नंतर मला हातानेच करावं लागलं. सुती कॉटनचा कपडा घेतला होता, तो छान स्वच्छ धुवून घेतला, आपल्या कोलपाटावर टाकून घेतला, थोडंसं पाणी टाकून धपाटा छान असं थापून घेतलं. बघू शकता तुम्ही. छान असं धा थापल्यानंतर याला छान असे मस्त मस्त नाक, डोळे, तोंड काय काय काढायचे ते काढा बरं का, पण काढा नक्की. मस्त तीळ लावून घेतली असे छान, त्याच्या डोळे तोंड केलं, तव्याला तेल लावून घेतलं. त्याच्यानंतर आपल्या कपड्यासकट धपाटा त्याच्यावर टाकला, पाण्याचा थोडा हात फिरवला आणि कपडा काढून घेतला. मस्त खरपूस भाजलेला आहे, छानपैकी उलटवून घ्यायचं. पुन्हा मी धपाटे असंच बनवलेले आहे सर्व धपाटे छानपैकी मस्त खरपूस दुधी भोपळ्याचे धपाटे. तुम्ही या अगोदर कधी खाल्लेत का त्या की नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एक धपाटा झालाय बरं का, या तुमच्यासाठीच ठेवलाय. मस्तपैकी असे खरपूस गरमागरम दुधी भोपळ्याचे धपाटे कोण देईल हो आपल्याला आयतं खायला, करून खावा लागतंय ना. छान असे मस्त दुधी भोपळ्याचे धपाटे मस्त करून खा गरमागरम. हां, आयते खायचे असेल तर पटापट चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा, नाहीतर माझ्या घरी या. मस्त गरमागरम दुधी भोपळा वाढते बरं तुम्हाला. दुधी भोपळ्याचे धपाटे छानपैकी माझ्या मुलाने असे जॅमसोबत एन्जॉय केले. तुम्ही पण या खायला. Like share subscribe please.